Snow Music Studio.
महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या प्रचारार्थ डॉक्टर प्राची नरेंद्र पाटील यांनी प्रचाराची जोरदार भिरकीट केली असून महाबळेश्वर तालुक्यात वाडी वस्तीवर घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला आहे. तापोळा परिसरातील तळदेव, ओगवे, रामेघर, वरसोळी, लाखवड, कुरोशी, चोगरे खांबील, वेंगळे, वाघेरा यासह 43 गावांच्या मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख हरिभाऊ सपकाळ, भाजपा महिला उपाध्यक्षा वैशाली भिलारे, भाजपा महाबळेश्वर तालुकाध्यक्ष तानाजी भिलारे, शिवसेना महाबळेश्वर तालुका प्रमुख संतोष जाधव, युवासेना तालुकाध्यक्ष विशाल सपकाळ, तालुका प्रमुख तापोळा विभाग संजय शेलार, गणेश उत्तेकर, शिवसेना संघटक महाबळेश्वर तालुका काशीनाथ शेलार, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम बुवा सुतार यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
तितक्या ताकदीनं मला एक या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की मराठा महासंघाचा एक मेळावा 1982ला लावला होता आणि त्यावेळेस कुठल्याही पद्धतीचं नेटवर्क नव्हतं, त्यावेळेस कुठल्याही पद्धतीचा फोन नव्हता, त्यावेळेस कुठल्याही पद्धतीचं मेसेजेस किंवा टेक्स्ट मेसेजेस असलं काही नव्हतं. तरीसुद्धा त्या ठिकाणी अण्णासाहेबांच्या हाकेला हाक देऊन 40,000च्या वरती माणसं ही आझाद मैदानामध्ये जमा झाली होती. हा होता झंझावात. आणि ज्या विभागात आज मी आहे, ज्या विभागात आज या प्रचाराची मी सुरुवात करतेय, तिथं ऐकू नये की शिवसेनेचा झंझावात काय असतो. आता बघायची वेळ आली आहे. कुठलंही नेटवर्क नसलं तरी सुद्धा रस्त्यानी जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं ह्या प्रचारामध्ये सहभागी होत असताना आपल्याला नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील, माथाडींचं नेतृत्व आणि महामंडळाचे अध्यक्ष ज्यांच्यामुळे आज अनेक कामं आपल्याला त्यांचा परिचय आज पॅम्पलेटमधून आहेच आणि आपण सर्वजण त्यांना जाणता, तरी सुद्धा उपस्थित आपण सर्वांना या ठिकाणी कळकळीचं आवाहन करते. नवीन उमेदवार आहे पण त्याच्या लोकांची असलेली तळमळ फार जुनी आहे. उमेदवार पहिल्यांदा लढायला निघालाय पण माणसांची मनं त्यानं अनेकदा जिंकलेली आहेत आणि म्हणून साठी राजांचं राजेपण सिद्ध ठेवत असताना एका सर्वसामान्य रयतेचा सेवक म्हणून लोकसभेच्या ह्या निवडणुकीला सामोरे जाणारे श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांना फक्त आणि फक्त आपले भरघोस आशीर्वाद, आपली मतं आणि इथं उपस्थित असलेला आमचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्ती, तिच्या पाठीशी असलेला हजारोंचं बळ या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देऊन खासदार बनवून दिल्लीला पाठवत असताना फक्त साताऱ्याचाच विकास नाही तर या तळागाळात वसलेल्या आमच्या प्रत्येक माथाडी कामगार असतील, आमचे इकडचे रहिवासी असतील, आमचे इतर सर्व पक्ष असतील, आमचे संघटक असतील, आमची इकडची जी काही बरेच आता येताना प्रश्न ऐकत होते मी, या सगळ्यांना या ठिकाणी सांगते की खूप तळागाळातून आलेला माणूस ज्यांनी आज तगायत अनेकदा माथाडी कामगारांचे प्रश्न मार्गी लावले, निश्चितच महाबळेश्वरच्या आपल्या या विभागाला उर्वरित प्रश्नांसाठी न्याय देण्यासाठी हा निश्चितच एक नेता संसदेमध्ये खंबीरपणे आपले प्रश्न मांडेल, एवढंच सांगते. तुमचे आशीर्वाद.
तापोळा परिसरातील गावोगावी मोठा प्रतिसाद मतदारांनी दिला असून विद्यमान खासदारांच्या निष्क्रियतेबद्दल उघड नाराजी मतदार उघड व्यक्त करत आहेत.
आता बोलू नका मग.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच असं एक वातावरण तयार झालेलं आहे. दरवेळेला उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीकडनं उभं राहत होते आणि ते हवेत आपला प्रचार करून वेगवेगळ्या पद्धतीने निवडून येण्याचा प्रयत्न करत होते. आतापर्यंत त्यांच्या प्रचाराची जर नांदी पाहिली तर निश्चित स्वरूपामध्ये त्यांना तशा अर्थानं खरा विरोध झाला नाही. पण आज नरेंद्र पाटलांच्या निमित्तानं एक तगडा उमेदवार, एक सक्षम उमेदवार या विभागाला पर्याय म्हणून लाभलेला आहे आणि त्याच्यामुळं शिवसेनेचं असणारं सगळं मतदान, RPIचं असणारं सगळं मतदान, BJPचं असणारं सगळं मतदान आणि त्याचबरोबर असणारं माथाडींचं मतदान याच्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये नरेंद्र पाटील साहेबांचा विजय हा निश्चित झालेला आहे. या लोकसभेमध्ये आता असणारे आपले खासदार हे जरी छत्रपती वंशाचे असले तरी त्यांनी लोकहिताची कामं करणं काळाची गरज होती आणि ते दुर्दैवाने त्यांच्याकडनं झालं नाही. या विभागामध्ये असणारे जे प्रश्न आहेत तसेच प्रलंबित राहिले. महाबळेश्वर तालुक्याला इको सेन्सिटिव्ह सारखा विषय जो भेडसावतो तसाच राहिला. हे खासदार असतानाच यांच्या काळामध्ये इको सेन्सिटिव्ह लादला गेला आणि मग आमचे खासदार हे कशा पद्धतीने असायला पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण म्हणून नरेंद्र पाटलांचं उदाहरण संपूर्ण देशामध्ये घेतलं जाईल अशा पद्धतीचं काम ते करतील अशा आम्हाला खास आशा आहे. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या विभागामध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि मग हा 10 वर्ष आपण जर एखाद्या विभागाचं खासदारपद भूषवत असेल तर आपण 10 लोकांना रोजगार दिला का, याचं उत्तर सन्माननीय उदयनराजे भोसले यांनी जर दिलं तर निश्चित निश्चित स्वरूपामध्ये जनता त्यांचा विचार केला असता जनतेने. मात्र या विभागामध्ये माथाडींच्या निमित्तानं हजारो कुटुंबांना रोजचा रोजगार आणि त्याच्या निमित्तानं विभागाची कायापालट होण्याचं काम, उदरनिर्वाहाचं काम हे सन्माननीय अण्णासाहेब पाटलांनी केलं आणि त्यांच्यानंतर आता नरेंद्र पाटील साहेब ती धुरा समर्थपणे पेलतायत आणि त्याच्यामुळं या विभागामध्ये सगळं मतदान हे बहुमतानं नरेंद्र पाटील साहेबांच्या मागे उभे राहील आणि त्यामुळे शिवसेनेचा विजय हा निश्चित आहे अशी आम्हाला खात्री आहे.
साहेब, आजचा जो महाबळेश्वर दौरा आहे कसा रिस्पॉन्स आहे आणि कोणते कोणते गावं झाली?
साधारणतः हा ग्रामीण विभाग असलेला महाबळेश्वर तालुका आहे आणि या विभागामध्ये तापोळा विभागातील साधारणतः 56 गावांमध्ये हा सकाळपासून दौरा सुरू झालेला आहे. गोगवे, रामेघर, वारसोळी, कुरोशी, लाखवड, तापोळा, खांबील चोरगे, खांबील पोकळे आणि सोनाट सौंदर्य या सगळ्या सोळशीच्या परिसरामध्ये आता सकाळपासून हा दौरा सुरू झाला. निश्चित स्वरूपामध्ये गावागावांमध्ये या डॉक्टर नरेंद्र पाटलांच्या मिसेस डॉक्टर प्राची पाटील या गावागावामध्ये फिरत होत्या आणि निश्चित स्वरूपामध्ये वयोवृद्ध महिला ह्या मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झाल्या. मी आवर्जून सांगेन वारसोळी देव इथून तर अपंग मतदार आहेत त्यांनी सुद्धा प्राचीताईंना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणजे किती प्रगल्भता या मतदारांच्या मध्ये आलेली आहे आणि किती प्रेम नरेंद्र पाटील आणि शिवसेनेवर आहे ते या निमित्ताने दिसून येते.
काय सांगा?
गेल्या 10 वर्षामध्ये विद्यमान खासदारांनी एकही रुपयाचं काम ज्या <clears throat> विभागातून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं, परंतु त्यांचे वारस म्हणून सांगणाऱ्या राजांनी या भागाचा काडीमात्र काहीच उपयोग न करता उलट बकाल अवस्था केलेली आहे. याच्या उलट माथाडी कामगारांचे नेते, जनतेचे रयतेचे खरे राजे कोण असतील तर माननीय नामदार नरेंद्रजी पाटील, की जे भविष्यामध्ये येत्या 23 मेला लोकसभेमध्ये 100% जातील. कारण सातारा जिल्ह्यानं ठरवलेलं आहे आमचा खासदार कसा असावा तर तो रयतेचाच असावा, कारण जनतेचा उठाव हाच विजयाची नांदी असते. आणि येत्या 23 मेला नामदार नरेंद्रजी पाटील हे बहुमताने निवडून येतील अशी खात्री वाटते.